बिग बॉस मराठीच्या घरात जान्हवी किल्लेकर ही सतत चर्चेत असते पण चर्चा असते ती तिच्या उद्धट बोलण्याची आधी वर्षा उसगावकर आणि नंतर आता पॅडी कांबळेलासुद्धा जान्हवी अभिनयावरून बोलताना दिसली आणि त्यावरून प्रेक्षक जान्हवीवर राग व्यक्त करताना दिसत आहे तर आता जान्हवीच्या नवऱ्याने आपलं मौन सोडलंय ते म्हणतात की जान्हवीने जे शब्द वापरले ते चुकीचे होते एखाद्याच्या करिअरबद्दल बोलणं योग्य नाही पण जेव्हा हे घडलं तेव्हाचे क्षण तसे असल्यामुळे ती रागाच्या प्रवाहात बोलून गेली याचा अर्थ असा नाही ती बरोबर आहे ती नक्कीच चुकली आहे बिग बॉसचे घर साधं घर नाही तिथे आलेली लोक पॉझिटिव्ह असतील असं पण नाही आणि प्रत्येकजण निगेटिव्ह आहे असंही नाही तिथे गेल्यानंतर लोक बदलतात त्यांचे वागण्याची पद्धत बदलते याच्याशी त्यांच्या पर्सनल आयुष्याशी काहीही घेणं देणं नाही लोकांनी उगाच अर्थाचा अनर्थ करू नये जान्हवी रागात बोलते म्हणून ती चुकीची बाकीचे सदस्य बोलतात ते सगळं बरोबर जेव्हा धनंजय बोलतो वर्षाताईंबद्दल मी या बाईचा एक दिवस पण पान उतारा करीन अंकिता बोलते हिच्यामध्येच खूप खोडी आहेत अशी सासू मला नको तेव्हा पंढरीनाथ बोलतात कॅमेरा आपल्याकडे आहे नका बोलू तेव्हा कुठे गेलेले आदर्श तेव्हा वर्षाताई सिनियर नव्हत्या म्हणजे तर जान्हवी बोलली तेव्हा आदर्श चुकीचे शब्द लोकांना दिसले पण तिने नंतर वर्षाताईंची माफी मागून त्यांची ते सेवा करते ते फक्त फुटेजसाठी असतात असं लोकांचं मत आहे जरा नीट बघा चोवीस तासाच्या प्रवासात काय काय घडतं आपल्याला याची माहिती नसते ती एक तासात आपल्यापर्यंत पुरवली जाते त्यातून कोण वाईट आणि कोण चांगले हे लोकांनी ठरवू नका बिग बॉसचा खेळ चालू असताना कोण काय करतं कसं उत्तर देतं आणि का देतं याचा पण विचार करा बस बोलायला खूप आहे पण जास्त बोलणं मला योग्य वाटत नाही कारण लोक माझ्या या विषयाला आता आगेसारखं पसरवतील आणि काहीतरी चुका काढतील त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि जे आम्हाला समजतील त्यांना मी धन्यवाद देतो मी जान्हवीसाठी एवढंच म्हणेन तू थोडंसं रागावर कंट्रोल कर आणि हळूहळू पुढे जा आम्ही आहोत तुझ्या सपोर्टसाठी किरण किल्लेकर हॅशटॅग आय सपोर्ट जान्हवी तुमचं जान्हवीच्या या नवऱ्याच्या पोस्टविषयी काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा kalak -ka